margshirsh महिन्यातल्या दुसऱ्या guruvarच्या तुम्हा सगळ्यांना खूप शुभेच्छा. तर आज आपण आहे ना खन ब्लाऊज पीस असतात त्याच्यापासून देवीला साडी कशी नेसवायची ते बघूयात. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू. तर सगळ्यात आधी हे खन पीस आहे ते मी घेतलं आणि त्याच्या छोट्या छोट्या एकदम प्लेट्स करून घ्यायच्या. तर मी व्हिडिओ दाखवले त्याप्रमाणे तुम्ही अशा या प्लेट अगदी इझिली करू शकता या प्लेट. आणि या प्लेट आहेत ना माझ्या पटकन झाल्या, कारण मी थोडं याला प्रेस केलं होतं खन ब्लाऊज पीसला. तर तुम्ही देखील जर याला प्रेस केलं म्हणजे इस्त्री केलं तर लगेच प्लेट्स पटकन पडून जातात. तर अशा पद्धतीने या माझ्या प्लेन नाही आहे माझ्याकडं, काठ आहेत ते ग्रीन कलरचे आहेत, त्यामुळे ते वरती असं दिसणारच. तर अशा पद्धतीने या माझ्या सुंदर प्लेट्स तयार झालेल्या आहेत. अगदी 5 मिनिटात माझी साडी पूर्ण नेसून झालेली आहे देवीला. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने नक्की ट्राय करू शकता. आपण विकत तर आणतो साड्या वगैरे देवीला नेसवण्यासाठी, पण जर आपल्याला का वेळ असेल तर आपण या पद्धतीनं देखील वेगवेगळ्या साड्या ट्राय करू शकतो. तर मागच्या गुरुवारी देखील मी छान अशी कोल्हापुरी mahalakshmiचं साडी नेसवली होती. तर ती कशी नेसवायची याचा पूर्ण व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आहे, तर तो पण तुम्ही नक्की चेक करा. खण ब्लाऊज पीस असेल तर त्या खूप छान होतात प्लेट्स. दुसरे जर साधे ब्लाऊज पीस असतील तर त्याच्या एवढ्या होणार नाही आहेत व्यवस्थित. तर अशा या माझ्या सुंदर अशा प्लेट बनवून झालेल्या आहेत. तर त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत तर कलश मांडायचा आहे. तर त्याच्यासाठी मी तामणामध्ये तांदूळ जे आपण पूजेसाठी ठेवतो त्या पद्धतीनंच फक्त मी दाखवलेलं आहे. माझी पण पूजेची तयारी चालूच होती. तर तिथं सगळ्यात आधी वरच्या साईडला आपण पिन लावून घ्यायची. जर पिन लावल्यानंतर आहे ना जर वरती अशी दिसते तर वरती आपण जेव्हा दागिने वगैरे घालतोय त्याच्यातून ती <clears throat> match होऊन जाते, त्याच्यामुळं जरी पिन लावली तरी त्याला काही प्रॉब्लेम नाही. आणि दोन्ही साईडला म्हणजे प्लेट्स आहेत त्या सेम ठेवायच्या, डाव्या उजव्या बाजूला तेवढ्याच प्लेट ठेवायच्या. आणि मध्ये जे आहेत काठ ते असे आतल्या बाजूने फोल्ड करून त्याला पिन लावून घ्यायचे. जर आपण आपल्या पद्धतीनं बघितल्यानंतर आपल्याला समजतंच की प्लेट कुठे कमी जास्त वगैरे झालेले आहेत. तर आधीच या आपण आणि पाठीमागून घेताना पण तुम्ही कमी जास्त न घेता व्यवस्थित घेतल्या तर या प्लेट अशा म्हणजे राऊंडमध्ये दिसते. तर या पद्धतीने माझी पूर्ण प्लेट्स वगैरे पिना लावून झालेले आहेत. तर जे काठ आहेत ते व्यवस्थित राहण्यासाठी मी पाठीमागे पण एक पिन लावलेले आहे. तर असा आता देवीला आपल्याला आता नटवायचं ही तयार करायचं आहे.
आणि आता दागिने घालायची वेळ. फक्त माझ्याकडे जे काही दागिने होते ते मी घातलेले आहेत. वरती मी <clears throat> छोटासाच असा हा हार घालणार आहे की ज्याच्यामुळे ती पिन पण दिसणार नाही, काही नाही आणि देवीला लुक छान येतोय. तर अशा पद्धतीने अगदी सिंपल 5 मिनिटात तुम्ही सुंदर अशी देवीला साडी नेसवू शकतात. आणि आपण प्रत्येक गुरुवारी वेगवेगळ्या पद्धतीने साडी नेसवणार आहोत, तर तुम्ही नक्की व्हिडिओ बघत जा. हा असा मी गळ्यातला हार घातलेला आहे, त्याच्यामुळं बिलकुल पिन वगैरे दिसलेली पण नाही आणि खूप छान पद्धतीनं झालं आहे आणि फायनल लुक असा दिसतोय. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का, म्हणजे एकदम सोप्या पद्धतीचा आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.